मंदार जोशी, Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता ठाण्यात आहोत आणि झी मराठी वाहिनीने आंबा महोत्सव आत्ता इथं भरवलेला आहे आणि तुम्ही बघताय दोन लाडके कलाकार माझ्याबरोबर आहेत आणि खरं तर आजचा दिवस आनंदाचाही आहे आणि थोडीशी रुखरुखसुद्धा आहे, कारण तुमची मालिका निरोप घेती आहे आणि सगळ्यांना तो तुम्ही धक्का दिलेला आहे.
ऑफ हो.
तर तिथंपासूनच मी आधी सुरुवात करतो की तुमच्या मनात काय दोघांच्या भावना आहेत?
खरं तर थोडंसं वाईट पण वाटतं, कारण दोन वर्ष सुरू होती मालिका आणि लोकांचं खूप भरभरून प्रेम मिळालं आम्हाला. आणि सेटवर पण आपली एक टीम जमते, आपलं एक कुटुंब बनतं आणि ते त्याच्यानंतर जेव्हा आपण निरोप घेतो तेव्हा ते थोडंसं वाटतं, जसं तुम्ही म्हणालात तशी रुखरुख लागून राहते, पण ते एक संपतं जेव्हा मग दुसरं सुरू होतं.
हम्म. बर,
सो ते त्याची एक पॉझिटिव्ह बाजू ती पण आहे. सो मालिका मालिकेला प्रेक्षकांचं जे भरभरून प्रेम मिळालं आणि जे लोकांचे आशीर्वाद मिळाले ते महत्त्वाचं.
ओके, तू काय सांगशील?
नाही, वाईट तर खूपच वाटतंय, कारण आम्ही अ, म्हणजे कामापलीकडे जाऊन आमची खूप चांगली टीम तयार झाली होती आणि त्या टीमबरोबर पुन्हा पुन्हा काम करता यावं.
हो हो
म्हणजे फक्त आमचे ऑनसेट टीम नाही, तर चॅनलची पण जी टीम आहे, अ, क- कल्याणी असेल किंवा प्राची असेल किंवा सगळेच सगळेजणं, दीपाताई असेल, सगळे.
हम्म. हम्म. हो हो हम्म.
तर त्यामुळे असं वाटतं की यांच्याबरोबर पुन्हा काम करायचं आहे.
हम्म.
आणि आम्ही ह्याच्याकडे असं पॉझिटिव्हली बघतोय. ऋषी म्हटला तसं मगाशी की एक काम संपल्यानंतरच दुसरं काम सुरू होऊ शकतं.
हम्म.
त्यामुळे अजून काहीतरी छान घेऊन येऊ लवकरच.
हम्म. पण तुम्हाला हाही धक्का होता, कारण लोकांना ही मालिका आवडत होती. काय म्हणजे तो कलाकार म्हणून तुम्हाला हे किती
हो,
धक्का होता, हो, डेफिनेटली धक्का होता. आणि म- म्हणजे ऑफकोर्स आम्हाला कोणालाच काही कल्पना नव्हती की असं काही होईल, पण <laughs> I don't know, आता
पण ते काय शेवटी मालिका आहे, ते कधी ना कधी बंद होणार.
संपणारच आहे.
हम्म.
सो ठीक आहे.
ओके, ऍक्सेप्ट करायचं ते. पण आता मग नवीन काय ब्रेक घेताय का काय?
हो, होतच.
हो, कसं काय पुढचं तुमचं?
आता नवीन सध्या तरी काही आत्ता लगेच घेतलेलं नाही आहे मी काम.
बर,
सध्या नाटक चालू आहे, शिकायला गेलो एक नावाचं नाटक.
हो हो
त्यात शिकणं आणि शिकवणं मात्र कंटिन्यू आहे. आता शिकवीन चांगला धडा जरी ऑफ एअर जात असेल तरी शिकायला गेलो एक हे अजून
हा
शिक्षण चालू राहील.
हे शिक्षण चालू आहे, नाटक आमचं चालू आहे.
बर, हा
आणि मला आता थोडा वेळ फॅमिलीला द्यायचा आहे, पण अ, त्यानंतर मला नाटक करायला आवडेल डेफिनेटली, आणि काहीतरी छान काम करायला नक्कीच आवडेल मला.
बर बर बर. आणि प्रत्येक कलाकृती खूप साऱ्या आठवणी घेऊन येते, पण एक आठवण या मालिकेची कायम आयुष्यभर राहील अशी तू कोणती सांगशील? तुम्ही दोघंही सांगा.
अरे एक आठवण तर तुम्ही तारांगणने आम्हाला खूप सुंदर दिली.
हो हो अगदी.
त्या तारांगणच्या, थांब मी थोडंसं खातो,
हो हो
हो हो
आईस्क्रीम शिल्लक आहे, थांब. तारांगणच्या तुमच्या कव्हर पेजवर आमच्या दोघांचा फोटो,
हो हो अगदी दिवाळीच्या अंकावर होता.
हो हो हो.
दिवाळीच्या अंकावर आमचा फोटो होता दोघांचा, अधिपती आणि अक्षराचा.
हो हो अगदी अगदी
तर कुठल्या तरी मासिकाच्या मुखपृष्ठावर असा आपला फोटो येणं ही
नाही, आणि तारांगण लहानपणापासून आ-
अगदी.
हो करेक्ट.
घरी अ, यायचं आणि त्याच्यावर आपल्या दोघांचा फोटो होता हे बघून खूप छान वाटलं.
हम्म.
आम्ही जपून ठेवली आहे ती
हो, खूप छान वाटलं.
ओके, ती सर्वात
कॉपी अर्थातच.
हो हो, कारण माझ्या बाबतीत अशी पहिलीच घटना होती की माझा फोटो कुठल्या तरी मासिकाच्या
इंटरेस्टिंग आठवण. बरोबर.
हो, माझ्या पण.
बरोबर.
हो, तर ते स्पेशल आहे.
छान वाटलं.
तर सो तारांगणचं thank you खरं तर त्यासाठी.
अगदी, म्हणजे मला सुद्धा आज खूप छान वाटतं की तुमच्या ह्या मेमरीचा आम्ही एक भाग झालो.
हां,
एक शेवटचाच प्रश्न घेतो आणि थांबतो.
हो
आज आंबा महोत्सव आहे, सर्वजण आंब्याबद्दल बोलतात, तुमच्या थोड्याशा आंब्याच्या आठवणी सांगा. क- तू क- म्हणजे तू लहानपणी कुठं आंबे जास्त खाल्लेले किंवा तुला कशा प्रकारे तुम्ही एन्जॉय केलेले?
हो, मी मगाशी म्हणालो तसं, मी मगाशीच ही आठवण सांगितली, परत एकदा सांगतो. माझ्या गावाचं नावच आंबेघर आहे.
हो.
हां, सो ते आंब्याची खूप झाडं तिकडे आत्ताही आहेत. माझ्या लहानपणी तर अजून होती, शेकड्याने अशी आंब्याची झाडं असायची.
हम्म.
महाबळेश्वरच्या पायथ्याला गाव होतं आणि असं आंब्यांचा सडा पडलेला असायचा उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये.
बर.
तर ती आठवण आहे आंब्याची, खूपच सुंदर आठवण.
बर, तू?
अ, हे गावाकडचं मला ऐकून सगळं खूप छान वाटतं.
हम्म.
पण अ, मला एवढंच आठवतं की मी टीव्ही बघत मस्त आमरस पोळ्या खात असायचे.
बर.
व्हाईट फ्रॉक घालायचा, पांढरा फ्रॉक घालायचा <laughs> म्हणजे काही किती काही सांडलं तरी, कारण मी अशीच खायचे आरामात मस्त.
बर.
आणि मला सगळं गोड आवडतं, त्यामुळे आंबा तर विशेष आवडतो मला आणि मजबूत खाते मी.
हम्म. हम्म.
<laughs>
बर, आणि आत्ताच्या करंट ह्याला अ, म्हणजे आंबा तुमचा कोकणातून येतो का असं काही स्पेसिफिक नाही, कुठलाही आंबा तुला चालतो?
घरी मी एकटीच आंबा खाते.
अरे, हे it's a shocking.
त्यामुळे अ, हां, तर त्यामुळे मला ज्यांना ज्यांना हे माहिती आहे त्यामुळे ते पाठवतात मला आंबे प्रेमाने.
<laughs> कुणालाच आवडत नाही बाकीचे? ओके, फक्त तुझ्या.
<laughs> येस.
बर. अ, तेवढंच आहे, बरोबर ना? आणि आंब्यामध्ये खूप प्रकार, म्हणजे लोकांना तो आंबा चोखून खायला आवडतो, खूप वेगवेगळ्या पद्धतीने लोक एन्जॉय करतात.
हो.
तुझा तुला काय त्यातलं हे आहे का, असं काही नाहीये काय?
सांगलीला माझं घर आहे ना, ते आमच्या घराच्या अंगणात झाड आहे आमच्या वडिलांनी लावलेलं.
बर.
तर त्या तो राजापुरी का मलगोबा असं काहीतरी त्याचं त्या ब्रीडचं नाव आहे, नेमकं मला आता आठवत नाही.
हम्म. हम्म.
तर तो आंबा जवळजवळ नारळा एवढा मोठा आंबा होतो, एवढा मोठा आंबा होतो.
ओ. बर.
हां, आणि आणि प्रचंड ज्युसी आणि असं सॉलिड त्याचा सुगंध अख्ख्या घरभर सुटतो वगैरे.
ओके. हम्म. हम्म. हम्म.
तर तो आंबा मला प्रचंड लहानपणापासून आवडतो.
हम्म. हम्म.
एकतर तो वडिलांनी लावलेला असल्यामुळे आणि घरचा आंबा असल्यामुळे त्याचे विशेष प्रेम.
ओके. बरोबर. तू तुझं काय आंब्या कशा पद्धतीने, असं काही नाही?
नाही, मला कुठलाही आंबा आवडतो. <laughs> गोड, ॲज लाँग ॲज तो गोड आहे, मला कुठलाही आंबा आवडतो.
ओके. आणि आमरस का काय का आंबा कापून खायला तुला जास्त, असं काही नाही, काही झालं?
मी फूडी आहे. अ, काही असं काहीच नाही.
Okay.
Nothing specific.
आता तुमची मालिका तर निरोप घेते, पण तुला शिकवीन चांगला धडा, अशी कुठला अशी कुठली व्यक्ती किंवा एखादी काही गोष्ट आहे का त्यांना तुम्हाला धडा शिकवायचा राहिलेला आहे पण तो शिकवायचाच आहे तुम्हाला, असं काही?
शिकवायचं राहिलेला म्हणण्यापेक्षा या तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेच्या निमित्तानं आम्ही जो धडा शिकलो, मी असे अनेक लोक या मालिकेच्या निमित्तानं संपर्कात आले.
हम्म.
जसं की आमचे दिग्दर्शक चंदू सर, अ, चंदू गायकवाड सर.
हम्म. बर.
तर त्या माणसाकडून मी हे शिकलो की कितीही पॅनिक सिच्युएशन असेल तर ते शांतपणे आपलं काम स्थितप्रज्ञासारखं कसं करत राहायचं.
ओके, बर बर ओके
आणि आमच्या आमचा शो जो काही त्यांनी, म्हणजे अर्थात लेखिकेने लिहिला सुंदर, पण तो त्यांनी सजवलाही सुंदर आमच्या दिग्दर्शकांनी आणि तो त्यांनी उभा केला खूप सुंदर. तर अ, त्यांच्याकडून हा धडा आम्ही घेतला की की किती अटीतटीचा प्रसंग असेल, कितीही पॅनिक करणारी सिच्युएशन असेल, तर डोकं थंड ठेवून कसं.
क्या बात है. अ, तसं म्हणायला गेलं तर मी पण अ, सांगेन की आमची जी प्रोड्युसर आहे शर्मिष्ठा ताई आणि तेजस दादा, दोघं जणं, मी त्यांच्या बाबतीत हे सांगेन की ते प्रचंड मेहनत घेतात, प्रचंड मेहनत घेतात आणि अ, त्यांचं इंटेन्शन हे नेहमी चांगलं असतं. प्र माणूस म्हणून खूप चांगले आहेत, त्यामुळे ते प्रोड्युसर म्हणून खूप चांगले आहेत. आणि मी हे त्यांच्याकडून नक्कीच शिकली आहे की अ, तुम्ही कष्ट करा, बाकीचं सगळं पुढचं आपोआप सगळं चांगलंच होणार आहे तुमच्या आयुष्यात. आणि त्यांच्या बाबतीत ते घडलेलं मी बघतेय, सो हे मी त्यांच्याकडून हा धडा घेतला आहे.
खूप छान. मला वाटतं की आज अ, खरंच ही वेगळी मोमेंट आहे सगळ्यांसाठी, कारण एकीकडे आपण आज आंबा महोत्सव सेलिब्रेट केला आणि दुसरीकडे तुमची सिरियल ऑफ एअर होतीये.
हो,
तुमच्या दोघांचं काम किंवा तुमच्या दोघांची जोडी प्रेक्षकांना खूप आवडली, त्यामुळं आम्ही एक्सपेक्ट करतो तुम्ही पुन्हा दोघं आम्हाला एकत्र दिसाल.
येस येस. अरे
तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
thank you, thank you,
पुन्हा भेटू.
Thank you so much.
thank you, धन्यवाद.